नमस्कार, RPS star news मध्ये आपलं सरचे स्वागत आहे. आपण आलोय वैजापूर येथे शिवाजी महाराज स्मारकाजवळ. तर मराठा कार्यकर्ते इथं ज्या आंदोलनाला जाऊन आले त्यांची थोडक्यात आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. वाघ साहेब, जे मुंबईला तुम्ही गेले आणि काय काय पोझिशन तिथं, कसं नियोजन काय आहे, कसं आहे आणि तुम्ही काय केलं?
आज सर्वप्रथम सर्व महामानवांना माझा सर्वप्रथम वंदन आहे. आणि आज मी जे मुंबईला जाऊन आलो तिथली परिस्थिती पाहता त्या ठिकाणी आज अक्षरश असा मराठ्यांचा जसा पूर आलेला आहे. VT station असो किंवा दादर असो, प्रत्येक रेल्वे स्टेशनवर मावळे झोपलेले आहे. आणि पाऊस पडत असल्यामुळे शासनाने तिथं कुठली योजना राबवलेली नाही. खरं पाहता त्यांनी 5000 लोक तिथं थांबण्याची व्यवस्था केलेली आहे, परंतु चिखलात बसायचं का मुलांनी? आणि तिथं जे मावळे आहे त्या ठिकाणी पाण्यात अक्षरशः चिखल झालेला आहे. आणि आज महाराष्ट्रामध्ये जे मंत्रिमंडळात लोक आहे हे मराठा समाजाचे भरपूर आहे आणि 60-70 वर्षापासून हे सत्ता भोगताय आलटून पालटून. यांना आमची विनंती आहे, कृपया तुम्ही थोडी लाज वाटू द्या की आपला मराठा समाज हा फार आज अडचणीत सापडलेला आहे आणि आपण फक्त त्यांचा तमाशा बघतोय, टीव्हीवरून बघतोय आणि घरात बघतोय. अरे ते चिखलात फसलेले आहे आणि तुम्ही एसीत मजा मारताय. हे दिवस अलत पलत होणार आहे, थोडे दिवस शांत बसणार आहे आणि दिवस सर्वांचेच फिरतात. पुढे सुद्धा इलेक्शन आहे, तुम्ही असं समजू नका की तुम्ही आमच्या दारापर्यंत येणार नाही. आमची तुम्हाला सुद्धा कळकळीची विनंती आहे. काल अक्षरच त्या ठिकाणी पूर्ण दुकानं बंद ठेवण्यात आलेल्या होत्या आणि चहाची सुद्धा व्यवस्था नव्हती आणि लाईटची व्यवस्था नव्हती, शौचालयासाठी व्यवस्था नाही, मुतारीला पाणी नाही, संडासला पाणी नाही, अशी अवस्था तिथं करून ठेवलेली आहे. आणि महाराष्ट्र सरकारमध्ये जे मराठा समाजाचे नेते असतील, कृपया आपणास विनंती करतोय आम्ही की हा अंत तुम्ही पाहू नका, हे आपणास जड जाणार आहे आणि मराठा समाजाचा विद्रोह हा झाल्याशिवाय राहणार नाही. हा आग्यामोळ आहे मराठा समाजाचा. आणि मी मराठा क्रांती मोर्चा राज्य समन्वयक मोतीभाऊ वाघ आपणास विनंती करतो की हात जोडून विनंती करतो की तुम्ही आता अंत पाहू नका आणि हा विद्रोह कुठेतरी हा फुटल आणि तुमचा सुद्धा सर्वनाश यामध्ये होणार आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.
परत
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
नाव सांगा. जाधव.
राजेंद्र अशोक जाधव. मुंबईच्या ज्या आझाद मैदानावर चालू असलेलं मराठा क्रांती मोर्चाचं आंदोलन मनोजदादा जरांगे यांच्या नेतृत्वाखाली आणि जे सरकार म्हणून आम्हाला जी वागणूक देत आहे तिथं, जी वागणूक आमचेच लोक त्या सरकारमध्ये बसले निर्लज्ज, त्यांना निर्लज्ज जरी म्हणलं तरी चालेल, कारण ते निर्लज्ज आहे. आम्ही तिथं मुंबईत असताना आम्हाला लघवीला पण सुविधा नाही, आम्हाला बाथरूमची सुविधा नाही, पिण्यासाठी पाणी नाही. इतकं निर्लज्ज सरकार मी या राज्यात कधी पाहिलं नाही. इतकं निर्लज्ज सरकार मराठ्यावर अन्याय करणार, मराठ्याचे मतं घेतले, मराठ्याचं नाव घेऊन सत्ता भोगता आणि आमच्यावर काही द्यायची वेळ आली का निर्लज्ज आम्हाला पाणी पण देत नाही. मुंबईत अशा परिस्थितीत आमचे मराठा बांधव रात्रंदिवस पावसात उभे आहेत. मुंबईत धोधो पाऊस पडतोय, आमच्या बांधवांना उभं राहण्यासाठी जागा नाही. निर्लज्ज सरकार त्यांच्या कॅबिनमधून बघतंय आम्हाला मुंबईमध्ये. इतकं निर्लज्ज सरकार या राज्याला मी यापूर्वी कधीच पाहिलं नाही. आणि इतकी निर्लज्ज लोक, आमचेच लोक त्या सरकारमध्ये बसले, पण निर्लज्ज. मराठ्यांचे मतं पाहिजे त्यांना, मराठ्यांचा निर्णय नकोय त्यांना. इतकं निर्लज्ज सरकार या राज्याला लादलं. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद जाधव साहेब. यानंतर नाव सांगा प्रथम.
मी विलास दौलतराव निंबाळकर. प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. आज मराठा समाजाची परिस्थिती फार हालाकीची आहे. पारंपरिक पद्धतीने त्यांची शेती कमी झालेली आहे, भाऊ भावाच्या वाटण्या झालेल्या आहे आणि निसर्ग पण साथ देत नाही.
किती मिनिटं झाले?
त्यांना आर्थिक नोकरीमध्ये आणि शिक्षणामध्ये आरक्षण मिळावा अशी शासनाला मी कळकळीची विनंती करतो.
आज गुज्जर आरक्षण असेल राजस्थानमध्ये, त्या ठिकाणी हजारो कोटी रुपयाचं नुकसान झालेलं आहे आणि शासनाला भुर्दंड करावा लागलेला आहे आणि त्यांना परत आरक्षण द्यावं लागलं. तसंच जाट आरक्षण झालं हरियाणामध्ये, त्या ठिकाणी सुद्धा हजारो कोटी रुपयाचं नुकसान झालं आणि त्या ठिकाणी त्या शासनाला ते नुकसान पेलावं लागलं आणि त्यांना सुद्धा आरक्षण द्यावं लागलं. मराठा मोर्चा आम्ही आतापर्यंत मुका मोर्चा काढलेला आहे आणि कुठेही कुठेही जाळपोळ नाही, काही नाही आणि शासनाचं कुठेही रुपयाचं नुकसान नाही, तरी आमचा जीव घेत आहे आरक्षणासंदर्भामध्ये.
त्यांच्यावर बोलणार.
तरी आमची या गणरायाचरणी या गणेश उत्सवाच्या निमित्ताने भगवान गणराज त्यांना सद्बुद्धी देव की आम्हाला आरक्षण देण्याची त्यांनी ही कृपा करा आमच्यावर, ही विनंती करो. जय जिजाऊ, जय शिवराय.
RPS star news cameraman Marathwada प्रतिनिधी बाळासाहेब सरोदे. धन्यवाद.
सर्वांचे धन्यवाद. चहा पिऊ आता आपण.